हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आषाढ महिना चालू आहे. काही दिवसातच श्रावणाला सुरुवात होईल. तोपर्यंत नॉनव्हेज जेवढं खायचंय तेवढं खाऊन घ्या असं मी म्हणेन. तर आज मस्त असा झणझणीत गावरान कोंबड्याचा बेत आहे. मागे मला कमेंट आली होती की ताई, गावरान कोंबड्याची रेसिपी शेअर करा. तर गावरान तर एकदम प्युअर गावरान तर भेटणारच नाही आता. तर इथे सेमी गावरान आहे. आता हा काय प्रकार आहे ते माहीत नाही, पण गावरानसारखंच आहे. ॲक्च्युली पाहायला गेलं तर चिकन तसंच आहे सेम. इथे कुकरमध्ये मी तेल टाकलं, कांदा टाकला आहे एक मोठ्या आकाराचा, छान फ्राय करून घेतला. त्यानंतर अद्रक, लसूण, हळद आणि धना पावडर ॲड केली आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर स्वच्छ धुतलेलं चिकन याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. सोबतच चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आहे. गावरान कोंबडा आहे, शिजायला थोडा वेळ लागतो, बॉयलरपेक्षा थोडा वेळच लागतो त्याला. आणि पातेल्यात पण शिजवू शकता तुम्ही हे, पण माझ्याकडे वेळ कमी होता. आज मला देवाला देखील जायचं होतं, जे या महिन्यामध्ये लक्ष्मी आईला पाया पडायला जातात ना, तेच करायचं होतं, तर त्यामुळे गडबड होती थोडी. तर इथे मी कांदा, खोबरं, हिरवी मिरची आणि यातच थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. छान फ्राय करून घेतला आहे अगदी करपेपर्यंत. ही माझी पद्धत तुम्हा सर्वांना माहितीच असेल. तर मी काळ्या वाटणातलं मस्त झणझणीत कोंबडं बनवणार आहे आज. तर रस्सा असाही गावरान कोंबड्याचा खूप छान लागतो, पण जर या वाटणामध्ये बनवलं तर आणखीनच छान लागेल. आणि हे माझ्याकडं बनवलेलं असतं वाटण, पण संपलं होतं सध्या म्हणून बनवून घेतलं आहे. तर इथे हे सर्व काही व्यवस्थित थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं आणि त्यामध्येच मी एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट ॲड केला आहे. इथे मी बारीक वाटून घेतला आहे सर्व मसाला. त्यानंतर गॅसवरती ते मी हांडी ठेवली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल, इथे दोन पळी तेल मी ॲड केलं आहे. आता नॉनव्हेज म्हटलं तर थोडं झणझणीत तर्रीदार असायलाच पाहिजे की नाही, आणि कोंबडं म्हटल्यावर तर काय एकदम खतरनाकच बेत व्हायला हवा तो. त्यानंतर तेल गरम झाल्यावर जो मसाला होता वाटणातला तो मी याच्यामध्ये ॲड केला. मसाला छान फ्राय करून घेतला आहे, तेल सुटेपर्यंत पटकन फ्राय होतो हा, कारण आपण याला भाजून घेतलेला असतं ऑलरेडी. त्यानंतर आता बेसिक मसाले. तर आजची ही भाजी पूर्णपणे मी लाल तिखटामध्येच केली आहे. तर धना पावडर, लाल तिखट ॲड केला आहे, घरगुती आणि काश्मीरी दोन्ही देखील. सोबतच थोडीशी हळद टाकली आहे आणि जो गरम मसाला मी घरी बनवला होता तो याच्यामध्ये ॲड केला आहे. खूप छान फ्लेवर आहे. त्यामुळेच मी कांदा आणि खोबरं भाजताना तीळ आणि खसखस ॲड केले नाही, कारण त्या गरम मसाल्यामध्येच मी ते ॲड केलं आहे. आता इथे मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर याच्यामध्ये उकडून घेतलेलं सर्व चिकन जे आहे ते ॲड करायचं आहे.
तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी या चिकनसाठी. थोडंसं शिजायला वेळ लागतो, बॉयलर जे आहे ते पटकन शिजलं जातं, पण गावरानला थोडासा वेळच लागतो. आता इथे त्याच कुकरमध्ये मी काय केलं, इसूर असतो ना तो ॲड केला आहे. एक एक चम्मच म्हणजे अर्धी वाटी एवढा इसूर घेतला आहे मी इथे आणि गरम पाणी घेतलं आहे. आता हे सर्व काही व्यवस्थित मिक्स केलंय. असं केल्याने काय होतं, इसूर आपण डायरेक्ट भाजीमध्ये जर टाकला तर त्याच्या गाठी होतात आणि या पद्धतीने जर करून टाकलं तर गाठी वगैरे होत नाहीत आणि एक संग असा मस्त मिक्स होतो तो आणि भाजीतही व्यवस्थित मिक्स होतो. त्यानंतर इथे शेवटी चिकन मसाला ॲड केला, चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. आता चाखून पाहिलं नाही मी, कारण नैवेद्य दाखवायला न्यायचं होतं मला, त्यामुळे. तर इथे भाजी तयार झाली आहे. झणझणीत, चमचमीत आणि तर्रीदार असं मस्त गावरान कोंबडं इथं तयार झालेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, पण गावरान कोंबड्याची खरंच बात ही कुछ और है असं म्हणेन मी, कारण रस्सा याचा खूप छान लागतो आणि रस्सा पाहू शकताय किती मस्त झालेला आहे, अगदी टेम्पटिंग दिसतंय की नाही. चला मग नक्कीच ट्राय करा. त्यानंतर मी इथे आले आहे पाया पडण्यासाठी. तर आमच्या इकडं हे लक्ष्मी आईची जत्रा म्हणूनच आम्ही करतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया अशा छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.
वारकरी लोक मायला मारिते दगड, रूपवेणी तनशी हात भेट दिली महाविठ्ठला. माझ्या अंगणात रावणात.